सोयगाव तालुक्यातील पळाशी येथे कर्जबाजारीला कंटाळून शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. सोयगाव पोलिसात घटनेची नोंद. आज दिनांक 7 मार्च दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव तालुक्यातील पळाशी येथील शेतकरी संदीप जाधव वय 42 वर्ष याच्याकडे 1 एकर सामायिक क्षेत्रची जमीन असल्याने व त्याच्यावरती विविध बँकेचे व घरकर्ज असल्याने तो त्रस्त होता व मोलमजुरी करून सदरील संसाराचा गाडा चालवत होता. सदरील शेतकऱ्यावरती विविध बँकेचे कर्ज व सावकाराकडून घेतलेल्या कर्जाचा बोजा वाढत होता. त्यामुळे तणावात असलेल्या जाधव यांनी स्वतःच्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेचा पंचनामा सहाय्यक पोलीस निरीक्षक रज्जाक शेख, राजेंद्र बडे, श्रीकांत तळेगावकर, संदीप सुसर यांनी घटनेचा पंचनामा केला असून सोयगाव पोलिसांनी सदरील घटनेची नोंद घेतली आहे.